आणि ही वनस्पती म्हणजे तुमच्या घराजवळ किंवा घराचं संरक्षण करते. ही वनस्पती जर दाराशी असली तर हिच्यापासून कोणतीही नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरावर अटॅक करू शकत नाही, प्रवेश करू शकत नाही. हिच्यापासून दूर राहते. हिचं म्हणजे कवच, जसं कवच असतं तसं कवच तयार करते. कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती जरी असली तर ती घरात संचार करू देत नाही आणि ती लांब पळवायला ही वनस्पती फार मदत करते. आणि भूतबाधा बी असली ती सांगितलं असते, कशी बी असली तरी पळवायचं सुद्धा काम करते. एक एक विशिष्ट अलग प्रकारची मध्ये ऊर्जा आहे. अशा काही वनस्पती आहे, पण ही एक वनस्पती अशी एकमेव की हिच्यामध्ये फार शक ऊर्जा आहे. एक चांगल्या प्रकारची काम करणारी ही वनस्पती, हिला अवश्य लावा.